नमस्कार. सुभेदारांच्या घरात खूपच गोंधळ माजलेला असतो. सगळेजण खूपच घाबरलेले असतात. अश्विन खूपच वेड्यासारखा करत असतो, कारण प्रिया सात वर्षासाठी जेलमध्ये गेलेली असते. अश्विनने प्रियाचा बोजा बिस्तरा आणून जाळून टाकलेला असतो. तेवढ्यात तिथे रविराज येतात आणि रविराज अश्विनला बोलतात, अश्विन खरंच मला माफ कर. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, रविराज काका तुला माफी मागायची गरजच काय आणि तू माझी माफी का मागतोयस? रविराज काका जे कधीच होणं नव्हतं त्या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. तेवढ्यात मात्र इकडे सायलीला फोन आलेला असतो आणि सायलीने जोरात हंबरडा फोडलेला असतो. सायलीला रडताना बघून रविराज सर म्हणतात, काय झालं सायली? सायली तू का रडतेस, मला खरं खरं सांग. तेव्हा मात्र सायली मोठ्याने बोलते, अर्जुन सर, अर्जुन सर. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन, अर्जुनला काय झालं सायली, तू सांगणार आहेस का? तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सरांवरती हल्ला झालाय, चैतन्य सरांचा फोन आला होता, अर्जुन सरांना तात्काळाने I C यूमध्ये ॲडमिट करण्यात आलंय, त्यांच्यावरती उपचार चालू आहेत, पण त्यांची तब्येत खूपच क्रिटिकल आहे. हे ऐकताच पूर्णाजी आणि सगळ्यांनाच धक्का बसतो. सगळेजण खूपच घाबरलेले असतात. तेवढ्यात रविराज सर बोलतात, कशाला घाबरताय, नका घाबरू, आपल्या अर्जुनला काही होणार नाही, पण हा हल्ला केला तरी कुणी? तेवढ्यात मात्र सायली बोलते, हा हल्ला जर का त्या महिपतने केला असेल तर मात्र मी त्याला सोडणार नाही.
तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, सायली उगाच उगाच तू आता काही निर्णय घेऊ नकोस. तुला कळतंय का सायली, आपण काही निर्णय घेतला तरी आपल्याच अंगाशी येऊ शकतो. सायली जरा विचार कर, तुझं वागणं कसं आहे ते. सायली मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही.
आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र सायली खूपच चिडलेली असते. तेवढ्यात मात्र पूर्णाजी मोठमोठ्याने रडायची सुरुवात करते आणि म्हणते, चला हॉस्पिटलमध्ये चला, माझा अर्जुन कसा आहे ते जोपर्यंत मी बघत नाही तोपर्यंत माझ्या मनाला शांतता मिळणार नाही. तेव्हा मात्र लगेच सगळेजण हॉस्पिटलमध्ये जायला निघालेले असतात. सगळेजण हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर चैतन्य खूप रडत असतो. चैतन्य म्हणत असतो, काही होणार नाही ना अर्जुनला? डॉक्टर म्हणत होते खूपच क्रिटिकल आहे. तेव्हा सायली म्हणते, चैतन्य भाऊजी तुम्ही कशाला काळजी करताय, सगळं काही ठीक होईल. चैतन्य भाऊजी तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, अर्जुन सर अगदी व्यवस्थित बरे होतील, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा मात्र सायली खूपच रडत असते. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, सायली अगं कशाला काळजी करतेस, सायली बाळा सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा लगेच सायली बोलते, पूर्णाजी मी सर्वांना धीर देते, पण माझ्या आयुष्यात काय घडतंय ना ते मी कुणालाही सांगू शकत नाही. पूर्णाजी मी कोणाशी काहीच बोलू शकत नाही, मला तर समजतच नाहीये की मी आता काय करावं ते.
पण पूर्णाजी सगळं संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. तेवढ्यात रविराज मोठ्याने बोलतात, सायली तू अर्जुनची काळजी करू नकोस, आपण मोठ्यातला मोठा डॉक्टर हायर करू, पण काही झालं तरी हे सर्व कसं झालं ते आपल्याला कळलं पाहिजे. तेवढ्यात मात्र चैतन्य बोलतो, त्या महिपतने महिपतने अर्जुनवरती हल्ला केला कारण त्याची मुलगी जेलमध्ये गेली आणि म्हणूनच तो महिपत चिडलेला आणि त्याच्या गुंडांनी येऊन अर्जुनला तुडवलं. तेव्हा मात्र सायली बोलते, बघितलं रविराज सर, त्या महिपतची एवढी हिंमत, तो महिपत ज्या पद्धतीने वागतो ती पद्धत चुकीची आहे, पण तरीसुद्धा तुम्ही त्याला पाठीशी घालता. रविराज सर, आता मात्र मी त्याला सोडणार नाही, त्याची लायकी त्याला दाखवणार आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र महिपत इकडे मोठमोठ्याने हसत असतो आणि म्हणत असतो, माझ्या वाटेला जाता काय, माझं माझं आयुष्य बर्बाद करण्याचा विचार करता काय, माझ्या साक्षीला जेलमध्ये पाठवलं आणि मी गप्प बसेन? अरे मी सगळ्यांना संपवेन तोपर्यंत हा महिपत शांत बसणार नाही. तुम्ही अजून या महिपतला ओळखतच नाही, हा महिपत काय काय करू शकतो ते. खरं सांगायचं तर या महिपतची लायकीच नाही आहे. तेव्हा मात्र चांगलाच धक्का महिपतला बसलेला असतो. तेवढ्यात तिथे रविराज सर येतात आणि मोठ्याने बोलतात, महिपत. तेव्हा मात्र महिपत घाबरतो आणि बोलतो, रविराज किल्लेदार तुम्ही तुम्ही माझ्या घरात यायची हिंमतच कशी काय केली? तेव्हा मात्र रविराज मोठ्याने बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची महिपत, तुला सोडणार नाही मी, तुझी लायकी तुला दाखवेन, त्याशिवाय गप्प बसणार नाही मी. महिपत, तुला तर आता मी माफ करणार नाही म्हणजे नाही. तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस. एक गोष्ट लक्षात ठेव महिपत, तुला हे वागताना काहीतरी विचार करायला पाहिजे होता. आता मात्र मी तुला माफ करत. तेव्हा मात्र महिपत मोठ्याने बोलतो, संपलं सर्व. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब आत आलेले असतात आणि महिपतच्या हातात बेड्या ठोकत म्हणतात, you are under arrest Mahipat Shikhare. Arjun सुभेदारवरती तुम्ही हल्ला केलात हे सिद्ध झालंय आणि म्हणूनच तुम्हाला अरेस्ट करण्यात येते. हे ऐकून महिपतचे धाबेच दणाणतात. महिपत बोलतो, तुमच्याकडे काय पुरावा आहे? तेव्हा रविराज उलट्या हाताची सणसणीत कानाखाली देत म्हणतात, लाज नाही वाटत? मुळात जरा विचार करायचा, तुमचं वागणं कसं आहे या गोष्टीचा. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता सर्वच संपलंय आणि खरं सांगायचं तर आता मला कोणत्याच गोष्टीबाबतीत काहीच निर्णय घ्यायचा नाही. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, घेऊन जा या माणसाला, याचं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. हा माणूस काय लायकीचा आहे ना ते मला चांगलंच कळून चुकलंय. तेव्हा मात्र लगेच महिपत बोलतो, रविराज रविराज सोडणार नाही.
आता तर तुझी वाट लागलीच, तू मला जेलमध्ये पाठवतोस काय? बघ तुझी कशी वाट लावतो ते. नाही ना तुला चांगलाच धक्का दिला तर नावाचा महिपत नाही. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, आधी जेलमधून तर बाहेर ये, मग तुला बघतोच. तू माझ्या अर्जुनवरती हल्ला घडवतोस काय? आता तुझी काय लायकी आहे ना ती मी तुला दाखवतोच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. एक नंबरचा खोटारडा माणूस आहेस तू, खोटारडा. खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलण्यापेक्षा तुझी लायकी तुला दाखवली पाहिजे. तेव्हा मात्र रविराज सरांना खूपच राग आलेला असतो. इकडे सायली पूर्णाजीला समजवत असते, तेवढ्यात डॉक्टर बाहेर आलेले असतात आणि म्हणतात, धोका टळलाय, आता अर्जुन सुभेदारला कसलाही धोका नाही, थोड्याच वेळात ते शुद्धीवरती येतील. हे ऐकताच सगळ्यांना खूपच आनंद होतो, सगळेजण खूपच आनंदी असतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, बघितलं पूर्णाजी, आपल्यासोबत आपली देवी आई आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही, सगळं नीटच होणार आणि मला पूर्णपणे खात्री आहे, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. तेव्हा मात्र त्यांना खूपच आनंद झालेला असतो, सगळेजण खूपच खुश असतात. तेवढ्यात सायली मोठ्यानी बोलते, रविराज सर कुठे आहेत, त्यांना बोलवा. तेवढ्यात रविराज सर आलेले असतात आणि रविराज सर सायलीला म्हणतात, सायली, महिपत शिकरेला जेलमध्ये पाठवलंय, त्याची लायकी त्याला दाखवली आणि त्याशिवाय मी गप्प बसलेलो नाही. महिपत शिकरेला त्याची लायकी दाखवून शेवटी आपला अर्जुन शुद्धीवर आलाच. तेव्हा मात्र सायली बोलते, हो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर महिपत शिकरे शांत बसेल की पुन्हा एकदा जेलमधनं बाहेर येईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.